अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलै 2024 वार रविवार या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. गुरुविन न मिळे ज्ञान आणि ज्ञानविन न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया चला वंदू गुरुराया. आपल्या सर्व स्वामी भक्तांचा व दत्त भक्तांचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, तो म्हणजे 21 जुलै 2024 वार रविवार या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. तर आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे गुरू का करावा, त्याचबरोबर घरच्या घरी स्वामींना गुरुपद कसं द्यावं, तर याविषयी मी तुम्हाला या व्हिडिओत माहिती सांगणार आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु आणि शिष्याचा दिवस. या दिवशी गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. तर गुरु का बनवावा, तर ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर बघा, मनुष्य जन्माला आल्यापासून त्याला कोणी ना कोणी, कोणता ना कोणता गुरु हा असतोच. पण गुरु का बरं करावा, तर गुरु हा बघा आपल्या वाईट गोष्टींचा त्याग करण्यासाठी करावा, त्याचबरोबर चांगल्या गोष्टींची सवय अंगीकारण्यासाठी गुरु करावा, त्याचबरोबर परमात्म्याच्या जवळ, अध्यात्माच्या जवळ जाण्यासाठी गुरु करावा. जेव्हा आपण गुरुच्या सानिध्यात येतो तेव्हा आपल्यामधला मीपणा आहे, अहंकार आहे ना, बघा आपल्यातले जे काही वाईट गुण आहे त्या गुणांचा त्याग होत असतो आणि चांगल्या गोष्टींची ही सवय लागत असते. चांगल्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळत असतात. देवाच्या सानिध्यात आपण जात असतो. आपल्या सर्वांना माहीत आहे देवाच्या जवळ जाणं इतकं सोपं नाही, परंतु आपण जेव्हा गुरूंच्या जवळ जातो ना तेव्हा अर्थात आपण देवाच्या जवळ जात असतो. आपण जन्माला येतो तेव्हापासून आपल्याला चांगलेच व त्याचप्रमाणे काही वाईट मार्ग दाखवणारे लोक हे आपल्या आयुष्यात येत असतात. त्याचप्रमाणे बघा, कर्माचा भोग हा कोणालाही चुकलेला नाही, तो भोगावाच लागतो. बघा, तुम्हाला मला अगदी कोणालाच कर्माचा भोग हा चुकलेला नाही, परंतु ज्या भोग भोगत असताना त्याची तीव्रता जी आहे, त्याच्या त्रासाची जी तीव्रता आहे ती नक्कीच कमी होत असते. पण जेव्हा आपण आपल्या गुरूंच्या सानिध्यात येतो ना तेव्हा आपण जे कर्माचे भोग भोगत असतो त्या त्रासाची तीव्रता नक्कीच कमी होते.
ब्रह्मांडाचे संपूर्ण मालक, चालक, पालक हे आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. हेच ब्रह्मांड नायक आहेत. तर ते आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. बघा, दत्त महाराजांनी सुद्धा 24 गुरु केले होते. मग आपण एक गुरु का बरं नको करायला? ब्रह्मांडाचे चालक, बालक, पालक सर्व काही हे श्री स्वामी समर्थ महाराज आहे. मग आपण त्यांनाच जर आपला गुरु केलं तर आपलं आयुष्य किती सुखकर होऊन जाईल. स्वामींना तुमच्याकडून काहीच नको असतं. जे पाहिजे असते ते म्हणजे तुमची त्यांच्यावरची निस्सीम भक्ती आणि विश्वास. बघा, कोणतीही शंका न आणणारा असा निस्सीम भक्त, बस एवढंच त्यांना पाहिजे असतं. आयुष्यात कितीही अडचणी, समस्या येऊ द्यात तरी घाबरायचं नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम हे येतातच, पण आपल्या महाराजांकडे एकदा का आपल्या आयुष्याची नौका त्यांच्या हातात दिली आहे ना, तर आपण त्यांना गुरु मानलं आहे ना, तर कसलाच विचार करायचा नाही, कसलंच टेन्शन घ्यायचं नाही. तुमचं काम आहे चांगलं कर्म करणं, चांगलं कर्म करा. बघा, जेव्हा योग्य वेळ येते ना तेव्हा महाराज तुम्हाला भरभरून देतील. म्हणून महाराजांनाच गुरु करा. तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करा किंवा तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करत जरी असाल ना तरीही तुम्ही महाराजांना गुरु नक्कीच करू शकता. तुम्ही कोणत्याही देवाची सेवा केली तरी ती सेवा ही महाराजांपर्यंत पोहोचतेच. जसे सगळ्या नद्यांचं पाणी हे सागराला जाऊन मिळते, त्याचप्रमाणे तुम्ही कुठल्याही देवाची सेवा जरी केली ना तरी ती महाराजांपर्यंतच पोहोचतेच. जो अगदी शुद्ध अंतकरणाने अनन्य भावे शरण जातो त्याचा योगक्षेम हे महाराज स्वतः चालवतात, यात तिळमात्रही शंका नाही. बघा, हे त्यांनी त्यांच्या भक्तांसाठी दिलेलं एक प्रकारचं वचनच आहे. म्हणूनच आपल्याला महाराजांनाच गुरु करायचा आहे. बघा, तर घरच्या घरी आपल्याला आपल्या महाराजांना गुरुपद कसं द्यायचं, तर बघा, तुमच्याकडे जर स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे, तुमची कामं आटपायची आहेत. बघा, स्वामी सेवा, आता बघा एक लक्षात घ्या, स्वामी सेवेत येणं खूप सोपं आहे आणि जाणं तर त्याहूनही सोपं आहे. पण सगळ्यात जास्त आणि महत्त्वाचं तर ते म्हणजे स्वामी सेवेत टिकून राहणं, सातत्य असणं हे खूप महत्त्वाचं आहे.
बघा, तर गुरुपद बघा, तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गुरुपद दिवसभरात कधीही तुम्ही देऊ शकता, परंतु खरं सांगू का, मी तर सांगेन तुम्ही सकाळीच द्या. सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करा, अगदी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा तुम्ही दिवसभरात सेवा कधीही करू शकता, पण सकाळी महाराजांच्या गुरुपदाचं काम सगळ्यात आधी करा. तर त्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. बघा, तर नारळाची शेंडी ही महाराजांकडे करायची आहे आणि त्यावर एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे आणि ते तुम्ही हातात घ्यायचं आहे आणि महाराजांच्या चरणाजवळ ठेवायचं आहे आणि म्हणायचं आहे, आजपासून येणाऱ्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझे आईही तुम्हीच, वडीलही तुम्हीच, अगदी बंधू सखा, अगदी सर्व काही तुम्हीच आहात. याच जन्मात नाही तर प्रत्येक जन्मात तुम्ही माझा तुमचा शिष्य म्हणून स्वीकार करावा, मला तुम्ही तुमचं गुरुपद द्यावं. बघा, महाराजांना एकदा का गुरुपद देणं खूप भाग्याची गोष्ट आहे. त्यांना प्रार्थना करा, अगदी अनन्य भावे त्यांना शरण जा आणि त्यांना सांगा, त्यांना बोला त्यांच्याशी की प्रार्थना करा, दररोज माझ्याकडून थोडी तरी सेवा घडू द्या, अशी प्रार्थना अगदी मनापासून करा. गुरुपद केल्यावर काहीच अटी नाहीत, हे मात्र लक्षात घ्या. स्वामी तुमच्या आयुष्यात आल्यावरचे दिवस बघा आणि आल्यानंतरचे दिवस बघा, आठवून बघा आणि आधीचे दिवस आठवा, खूप फरक पडतो, अनुभव येतोच. बघा, प्रॉब्लेम कितीही आले तरी आपले महाराज आहेत ते बघा, कितीही प्रॉब्लेम आले, काय आलं तरी स्वामी सेवेला सोडू नका, स्वामी सेवा करा, त्याचा अनुभव हा येतोच येतो. आपलं फक्त कर्म चांगलं करा, चांगलं कर्म केले ना तर आपले दिवसही चांगलेच येतात. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.